मला काय वाटतं, आपण तो परमनंट करणार आहे, पण एक महिना लागेल त्याला, कारण की खाली जाण्यासाठी आपल्याला आपण मंजूर केलेलं आहे, सर्व केलेलं आहे. त्यावेळेस हे
एक महिने कसं लागेल? आपण नवीन मोठा
इकडून फोटो घेऊ, थोडं मागे
झालंय, टेंडर झालंय, सगळं झालं.
अरे एक मिनिट ऐक ना बाबा. अरे एक एक मिनिट, असा करा की पहिले ॲडिशनल सर्व्हिस चालू करून द्या.
इकडं नाही, इथं माझ्या जागेवर ना. हे पा पाठी पाठीमागचे लोक, पलीकडचे पलीकडचे लोक दिसले पाहिजे.
एक, दोन, तीन त्या बाजूला. आणि असं करा, फ्लो कमी होईल असं असं व्यवस्थित चालू करून घ्या. एकदा चालू झालं, गावाची
हे जे फटफट मारणं, दहा वीस मारणं फक्त. दोन चार माळे साहेब, थोडं पाठीमागे माळे.
सकाळी पहिले काम करायचं.
माळे
पहिले गावाची तात्पुरती नाही, सहा महिने लागेल, बरोबर सांगितलं तुम्ही?
थोडं पाठीमागचे लोक दिसले पाहिजे.
सहा महिने लागेल याला, पण सहा महिने उद्या सकाळपासून काम केलं, चार दिवसामध्ये तयार करू शकतोय.
हा, जोड जोड.
दोन धारा आले.
सर, ते पडन.
नाही तर अजून घेऊ.
सर, त्याला
अरे अजून दोन घेऊ, काय फरक पडतो? आपला आपलं काय काम सुरू, सकाळपासून काम सुरू करू. आणि इकडे असं संरक्षण भिंती आणि इकडे मंदिराला बी संरक्षण भिंती.
हो.
दोन्हीकडून ॲडिशनल संरक्षण होत घ्यायची.
चालेल साहेब, इकडून हे पण
आणि स्मशानभूमी करू त्यालाही.
हो. तुमचे वेरिंग कोर्स नंतर नंतर परत गेले, दहा वर्षानंतर परत कॉन्क्रीट, मग त्याच्यानंतर
अजून.
आणि हे तर ताजं होतं.
हे आता कब्रस्तान बनवलेलं होतं.
हे पूर्वी भविष्यामध्ये काय करणार लागेल या- या वर्षी?
ते त्यांना गाड्या जाऊ द्या.
आठला गेलं तर वेळ आठला आठला आठलाच आठला करायला तो.
बोलवलेलं आहे.
आता एक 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 नाईट तर सांभाळा. सिल्लोडला बी आमच्याकडे बी फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं.
जाणार करंजखेड मार्गे जाणार.
करंजखेडाकडून गेलो मी, तुम्ही तो तुमच्या काय तिकडे मी भेट दिली.
काय झालंय, अति नुकसान झालेलं आहे.
पाहिजे असं.
मंडळ कृषी अधिकारी, आता काय करा, ज्या ज्या ठिकाणी डॅमेज झालेले जितक्या शेतकऱ्यांचे सर्व पंचनामे करा. कोणताही शेतकरी नुकसानापासून वंचित राहणार नाही ज्याचं नुकसान झालेलं आहे. ते बऱ्यापैकी या नदीच्या नाल्याच्या आजूबाजूचे कुठे इथे पाच पन्नास एकर, कुठे इथे पाच पन्नास एकर, बरोबर त्यांना दिला. अरे ऐकणार बाबा जरा.
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
काय आहे परिस्थिती?
बाजूला बाजू मोकळा.
म्हणजे कसं ते त्यांचाही मुलाबाळाचा प्रश्न आहे ना.
तुषार तुषार लोकेशन घ्यायचं बेटा पाठीमागून.
या, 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 या.
ये निर्वाचन भराडी और सिल्लोड कन्नड साहेब बोलणार आहे मग.
इंजिनियर कोण आहे? एक्झिक्युटिव्ह कोण आहे
वसीम देशमुख आपलं.
वसीम? तुम्हारा इंजीनियर कौन है? अरे बाबा, तो ये रोड के ऊपर है, इधर कितना है अपना एक कौन सा गाँव है? रामनगर. रामनगर. रामनगर के ऊपर कितने लोगों का, किसानों का तुमने सारा वो रास्ता बना है. दो साल से, हर साल दो तीन साल से उनका नुकसान होता है. अरे कोई ऐसा करने के नहीं, सामने के ऊपर पीछे को पुलिस लगान करो. तुम्हारा काम है तुम्हारे डिपार्टमेंट का. लोग मर रहे हैं, लोगों का नुकसान हो रहा, पूरे गांव रास्ते भी बंद कर डाले तुमने. बोलो तुम्हारा एग्जीक्यूटिव इंजीनियर, उसका उसका नंबर सब कर दो.
रस्त्यापर्यंत पूर्ण ही साईड पाणी आहे. म्हणजे कोणता शेतकरी नाही म्हणत नाही, कारण प्रत्येकाच्या शेतात पाणी आहे.
काय
सगळीकडेच पाहिजे असं.
तुम्ही मंडळ कृषी अधिकारी. आता काय करा, ज्या ज्या ठिकाणी डॅमेज झालेले जितक्या शेतकऱ्यांचे सर्व पंचनामे करा. कोणताही शेतकरी नुकसानापासून वंचित राहणार नाही ज्याचं नुकसान झालेलं आहे. ते बऱ्यापैकी या नदीच्या नाल्याच्या आजूबाजूचे जर कुठे इथे पाच पन्नास एकर, कुठे इथे पाच पन्नास एकर, सर्वांना धरणे दिला. तर अरे ऐकणार बाबा जरा. जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी नाही पुरे होणारच आहे, कारण की पाणी ज्यावर त्या पात्रामध्ये पुरत नाही त्यावेळी असं भंका मारतो तो कुठे आणि कुठेतरी मारला तर त्याचं नुकसान होतं.
सर साधा फोटो घे, आडो आडो घ्या.
चला चला.
साहेब, ते एक मुलगाही अहमदाबादचा.
अजून अहमदाबाद रस्ता आहे.
हा, ते ठीक आहे, ते बोलणार, ते पाठवलं साहेबांना, ते व्हॉट्सअपला दिलं.
करा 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 करा. जे जे नुकसान झालेले सर्व पंचनामे, सर्व पंचनामे करा लवकर.
साहेब, ते पूल साहेब, ते सारोळ्याचा पूल वाहून गेलाय, ते संपर्क तुटलाय त्या ह्याचा. आपले.